ॐ पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. आपण बघतोय श्रीमद भगवद्गीता. <clears throat> Shrimad Bhagavad Gita आपला हिंदू धर्माचा पवित्र धर्मग्रंथ आहे आणि त्याच्यातील पहिला अध्याय आपण बघूया. पहिला अध्यायातील पहिला श्लोक. <clears throat> ओम श्री परमात्मने नमः. अथ प्रथमोऽध्यायः. धृतराष्ट्र उवाच. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता विभुत्सव मामका पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. हा श्रीमद भगवद्गीता या पवित्र धर्मग्रंथातील पहिला श्लोक आहे आणि हा पहिला श्लोक एवढा जबरदस्त आहे. हा जर आपण समजून घेतला तर भगवद्गीतेची जी पार्श्वभूमी आहे हे आपल्या लक्षात येईल की पहिला श्लोक हा धृतराष्ट्र उवाच असा सुरू आहे. धृतराष्ट्र बोलायला चालू करतो. श्रीमद भगवद्गीतेची सुरुवात ही धृतराष्ट्राच्या बोलण्यानं चालू झालेली आहे. तर श्रीकृष्ण आणि अर्जुन याचा संवाद कसा आहे हे मागच्या एका आपण भागात बघितलेलं आहे. तर आज आपण पहिला श्लोक बघूया. तर पहिला श्लोक हा धृतराष्ट्राचा आहे आणि धृतराष्ट्र म्हणजे काय हे जर समजलं तर आपल्याला त्याचा श्लोक आणि त्या श्लोकाचा अर्थ समजेल. धृतराष्ट्र म्हणजे कोणी एका काळी धृतराष्ट्र होऊन गेला, एक ऐतिहासिक पुरुष, एक ऐतिहासिक राजा, हस्तिनापूरचा राजा होऊन गेला, अशा काही भ्रमात राहायचं नाही आहे. तो ऐतिहासिक होता, त्याच्याबद्दल काही वाद नाही आहे, पण तो आताही आहे. म्हणून श्रीमद भगवद्गीतेची आवश्यकता आहे. आजही धृतराष्ट्र आहे. धृतराष्ट्र म्हणजे काय की ज्यांनी सत्ता संपत्ती याच्यावर आपली पकड मजबूत केलेली आहे आणि ती आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी अन्यायाचा मार्ग, अत्याचाराचा मार्ग, दुसऱ्याचा हक्क, आपल्या दुसऱ्याचा हक्क याच्यावर कब्जा केलेला आहे. असा जो कोणी असेल, जो एखादा समाज असेल, एखादा वर्ग असेल किंवा एखादा व्यक्ती असेल, तो धृतराष्ट्राचं प्रतीक आहे. मग आजच्या जगामध्ये त्याची काय गरज आहे श्रीमद भगवद्गीतेची? तर श्रीमद भगवद्गीतेची यासाठी गरज आहे की धृतराष्ट्र आजही जिवंत आहे, माणसाच्या मनामनामध्ये जिवंत आहे की सत्तेची लालसा, सत्ता आल्यानंतर सत्ता सोडायची नाही. Power corrupts, absolute power corrupts. सत्तेने माणूस भ्रष्ट होतो, त्याचा असा अर्थ आहे.
की सत्याने माणूस भ्रष्ट होतो. त्याच्यातील हा जो धृतराष्ट्र आहे तो अशा लोकांचं प्रतिनिधित्व करतो की दुसऱ्याचा हक्क, दुसऱ्याची संपत्ती हे आपल्याकडं कब्जामध्ये घ्यायची, अतिक्रमण करायचं आणि ती सोडायची नाही, द्यायची नाही, म्हणून युद्ध होतं, संघर्ष. महाभारत युद्ध होण्याचं कारण हा की धृतराष्ट्र. तर अशा प्रकारे आजही धृतराष्ट्र आहे. आणि आज धृतराष्ट्राला पहिल्या काळी राक्षसी वृत्तीचा म्हणायचे, जसं रावण राक्षस होता असं म्हटलं जायचं, दुर्योधन, दुशासन, कौरव हे राक्षसी प्रवृत्तीचे होते असं म्हटलं जायचं. तसं आजच्या काळामध्ये जो काही गुंड असेल, गुंड प्रवृत्तीचा असेल, त्याला आजच्या काळामध्ये प्रस्थापित म्हटलं जातं. प्रस्थापित म्हणजे त्याला काही जात पात धर्म नसतो. प्रस्थापित हा बोलायला गोड असतो, पण तो काय करतो, दुसऱ्याचं जे काय आहे तो लुबाडून आपलं घर भरतो. स्वार्थी प्रवृत्तीचा, गुंड प्रवृत्तीचा माणूस जो आहे तो धृतराष्ट्राचं प्रतीक आहे. म्हणून श्रीमद भगवद्गीतेची आवश्यकता आहे. धृतराष्ट्र म्हणजे काय की आपल्याच घरामध्ये सत्ता राहिली पाहिजे, आपल्याच घरामध्ये संपत्ती राहिली पाहिजे, आपल्याच घरामध्ये लक्ष्मीने पाणी भरलं पाहिजे, गरिबाच्या घरी पाणी द्यायचं नाही, गरिबाला तडफडून तडफडून जगायला भाग पाडायचं, गरिबाची कीव करायची नाही, गरिबाची जाणीव करायची नाही आणि दुसऱ्याचा हक्क आणि अधिकार याच्यापासून दुसऱ्यांना वंचित ठेवायचं. हे जे काम करणारी मंडळी आहे ही धृतराष्ट्राचे प्रतिनिधी आहेत. म्हणून आजच्या काळात धृतराष्ट्र आहे. आणि हा धृतराष्ट्र कसा असतो, त्याच्या मनात नेहमी शंका असते. म्हणून जो भगवद्गीतेचा पहिला प्रश्न आहे तो असा आहे की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता विभत्सवा मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. हे संजया, कुरुक्षेत्र धर्मक्षेत्र असलेल्या कुरुक्षेत्रावर माझ्या आणि पांडूचे पुत्र काय करतात? प्रश्न असा विचारायला पाहिजे की युद्ध चालू झालं की नाही, पण असं विचारत नाही, काय करतात विचारतात. म्हणजे काय की युद्ध होऊ नये, संघर्ष होऊ नये, कारण संघर्ष झाला तर नुकसान आहे, जय जरी झाला तरी नुकसान आहे आणि पराजय झाला तर नुकसानच नुकसान आहे. त्यामुळे यांना संघर्ष नको असतो. आणि याच्या विरुद्ध ज्याच्यावर अन्याय झालेला आहे, ज्याच्यावर अत्याचार झालेला आहे, ज्याच्या हक्कापासून वंचित ठेवलेला आहे, हक्क आणि अधिकार याच्यापासून ज्याला वंचित ठेवलेला आहे, तो संघर्ष करायला तयार असतो. म्हणजे संघर्ष पुत्र विरुद्ध संघर्षपुत्र विरुद्ध धृतराष्ट्रपुत्र असा हा संघर्ष म्हणजे महाभारताचं युद्ध आहे आणि ते आजही आहे. म्हणून श्रीमद भगवद्गीतेची आपल्याला आवश्यकता आहे. तर धृतराष्ट्राचा जो प्रश्न आहे की माझ्या आणि पांडूचे पुत्र काय करतात, हा 5000 वर्षापूर्वी विचारलेला प्रश्न आहे. आणि आजही तो आजच्या धृतराष्ट्रांना जे सत्ता संपत्तीने मस्त झालेले आहेत आणि माजलेले आहेत आणि ते लोकांना त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवणारे अशी जी मंडळी आहे त्यांची पत्नी पण त्यांच्या तालावर नसते. ज्याप्रमाणे गांधारी पतीला दिसत नाही म्हणून डोळ्यावर पट्टी बांधली, तसं पतीचं चुकत असलं तरीही न सांगणाऱ्या गांधारी आजही जिवंत आहेत. म्हणून आपल्याला श्रीमद भगवद्गीतेची आवश्यकता आहे. श्रीमद भगवद्गीतेचा आपल्याला अभ्यास करायला पाहिजे, चिंतन करायला पाहिजे, मनन केलं पाहिजे आणि भक्तीच्या खुळचट कल्पना ज्या आहेत त्याच्यातून आपल्याला बाहेर आलं पाहिजे आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने, तर्कशुद्ध पद्धतीने आपल्याला भगवद्गीतेच्या अभ्यासाची गरज आहे. जय मल्हार.